नमस्कार, आज आपण इन्स्टंट कैरीचे लोणचे करत आहोत. त्यासाठी आपण अर्धा किलो कैऱ्या कापून घेतलेल्या आहेत. मग त्या थोडं हळद घालायचं ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्या चवीने आपण मीठ घालायचं. त्यामध्ये आपण तीन ते चार चमचे बॅडगी मिरचीची पावडर घालूया आणि हे पावडर तिखट नसते. आता आपण हे मिक्स करायचं नाही आहे, आता हे आपण असंच तेलामध्ये फोडणी घालायचं आहे. आता आपण पॅनमध्ये तीन ते चार चमचे तेल घालून गरम केलेले आहे. आता आपण राईची फोडणी करूया. एक चमचा राई घातलेली आहे फोडणीसाठी. आता राई तडकली आहे. आता आपण फोडणी घालूया, लोणच्याची फोडणी. आता आपण हे कालवून घेऊया, परतून घेऊया. आता आपण झाकण घालूया. आता एक पाच मिनिटाचं जरा ठेवूया. आता पाच मिनिटं झालेले आहेत. आता आपण जरा परतून घेऊया आणि परत आणि एक पाच मिनिटं आपण ठेवूया. आता आपण दोन मिनिटासाठी झाकण ठेवूया. आता दोन मिनिटं झाले आहेत. आता मी उघडते. आता यामध्ये आपण साखर घालूया. ते साखर तुमच्या आवडीने घाला, तुम्हाला गोड लागत असेल तर जरा जास्त घाला. आता मी इकडे चार चमचे साखर घालणार आहे. आता आपण परतूया. आता बहुतेक लोणचं झालेलं आहे, रेडी झालं आहे लोणचं. आता थोडं आणि एक जरा एक मिनिट मी जरा झाकण त्याच्यावर ठेवते. आता आपलं इन्स्टंट लोणचं रेडी आहे. हे इन्स्टंट कैरीचं लोणचं पटकन पाच मिनिटामध्ये तयार होते. हे लोणचं तुम्ही झाल्या झाल्या सुद्धा खाऊ शकता आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर पंधरा दिवस पण हे लोणचं टिकते. आता आपण हे लोणचं टेस्ट करून बघूया. एकदम मस्त आणि एकदम छान झालेलं आहे, चटकदार झालेलं आहे, मऊ आंबट गोड आणि एकदम छान झालं आहे. तुम्ही पण हे लोणचं नक्की करून बघा, तुम्हाला पण फार आवडेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Leela's happy लाईफला सबस्क्राईब नक्की करा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Thank you.